उपवासाचा चमचमीत पदार्थ उपवासाची भजी. इथे मी केळीची भाजी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आपण साहित्य बघूया. इथे मी भगर मिक्सरमध्ये दळून घेतलेले आहे. तर इथे मी हे पाच चमचे भगरचं पीठ घेतलेलं आहे. भगर म्हणजे वरीच तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. आणि त्याच चमच्याने मी इथे राजगिरा पीठ घेतलेलं आहे पाच चमचे. दोन्ही आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे. आणि इथे सुक्कं खोबरं मी घेतलेलं आहे दोन चमचे, डेसिकेटेड कोकोनट आहे ते. आणि इथे दोन चमचेच मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, भाजलेले नाही आहेत, थोडं जाडसर आपल्याला घ्यायचं आहे. इथे मी दोन कच्ची केळी घेतलेली आहे, यापासूनच आपण भजी बनवणार आहोत. आणि पुढे आपण साहित्य बघूया दुसरं. एक चमचा मी किसलेला अद्रक घेतलेला आहे, बारीक चिरून मिरच्या घेतलेल्या आहे पाच ते सहा, अर्ध लिंबू घेतलेला आहे आणि कोथिंबीर. आता आपल्याला केळी ही सोलून घ्यायची आहे. मी दोन प्रकारे तुम्हाला इथे केळी ही कशी सोलायची ते दाखवणार आहे. एक आपण सुरीच्या साहाय्याने ही केळी सोलून घेणार आहोत. याचे वरचं साल आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि पटपट ही कृती करायची आहे, कारण केळी सोलल्यानंतर थोड्या वेळानंतर काळी पडते, त्यामुळे आता आपल्याला ही अशा प्रकारे सोलून घ्यायची आहे. आणि आता आपण दुसरा प्रकार बघणार आहोत. आपल्याकडे जे बटाटा साळायचं यंत्र असतं त्याने आपल्याला केळीचं साल काढायचं आहे. तुम्हाला जो सोपा प्रकार वाटेल त्याने तुम्ही ही कृती करू शकता. यानेही खूप पटकन साल निघतं. तर अशा प्रकारे आपल्याला दोन्ही केळी व्यवस्थितपणे सालून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही केळी सोलून घ्यायच्या आहेत. तर आता इथे मी किसणी घेतलेली आहे. या जाडसर बाजूने आपल्याला किसायचं आहे, बारीक बाजूने किसायचं नाही आहे. जाडसर जिथे होल असतात त्याने आपल्याला ही केळी किसून घ्यायची आहे.
हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ही केळी किसून घ्यायची आहे. ती केळी किसून झालेली आहे. तर आता आपण ह्यामध्ये आपण जे घेतलेले पीठ होते ते मिक्स करायचे आहे. राजगिरा पीठ, त्यानंतर वरीचं पीठ, त्यानंतर खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, शेंगदाणे टाकणार आहोत, थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहोत, मिरची आणि अद्रक जे किसलेलं होतं ते आपण टाकणार आहोत, कोथिंबीर आणि त्यानंतर आपण त्यामध्ये लिंबू पिळून घेणार आहोत. तिखटही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लिंबू टाकल्यामुळे त्याची चव छान लागते, आंबट तिखट. गरम गरम ही भजी खूप सुंदर लागतात. चटणीबरोबर, दह्याबरोबर किंवा गोड आंबट चटणीबरोबर, चिंचेच्या त्याबरोबरही तुम्ही खाऊ शकतात. आता आपल्याला हे व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे मी थोडं थोडं पाणी टाकून पीठ मिक्स करून घेत आहे. जास्त पाणी आपल्याला इथे टाकायचं नाही आहे. हे बघा, ह्या प्रकारे आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. तर एक बाजूला मी तेलही गरम होण्यासाठी ठेवत आहे. इथे मी शेंगदाणा तेल वापरलं आहे तळण्यासाठी. तेल आपलं बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. थोडंसं आपण मिश्रण टाकून चेक करून घेऊया. तेल आपलं तापलं गेलेलं आहे. तर चला आता पुढची कृती करूया. इथे मी छोटी छोटी भजी बनवून टाकत आहे. अशा प्रकारे आपण टाकणार आहोत भजी. इथे मी गॅस मीडियम ठेवलेला आहे. जास्त हाय फ्लेमवर आपल्याला तळायचे नाही आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे भजी तळायचे आहे. एक बाजूने व्यवस्थित तळल्यानंतर दुसऱ्या बाजूने आपल्याला व्यवस्थितपणे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, ह्या प्रकारे आपल्याला तळायचे आहेत भजी.
हे बघा, अशा प्रकारे हे भजी आपले व्यवस्थितपणे तळून झालेले आहेत. तर आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. तर आपण उरलेल्या पिठाचीही भजी बनवून घेऊया. मीडियम आचेवर आपल्याला यासाठी तळायचे की आतमधून ते कच्चे राहिले नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला मंद गॅसवरच भजी तळून घ्यायचे आहेत. या पिठामध्ये तुम्ही बटाट्याची भजीही बनवू शकतात, तेही खूप सुंदर लागतात खाण्यासाठी. मी एक वेगळा प्रकार ट्राय करून बघितला, बनवला, खूप सुंदर झाला, त्यामुळे मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे. तर नक्की ट्राय करून बघा. तर इथेही भजी बनवून झालेले आहे, बऱ्यापैकी गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. तर आपल्याला दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थितपणे तळून घ्यायचे आहेत. बघा किती सुंदर दिसत आहेत दिसायला. तर आपले इथे भजीही बनवून झालेले आहेत. तर मी तुम्हाला आवाज दाखवते ते किती कुरकुरीत झालेत ते. हे बघा, इथे मी तुम्हाला फोडूनही दाखवते आहे आतमधनं कशी शिजले गेलेत. ते बघा, नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूपच भन्नाट लागते, खूप सुंदर लागते. तर माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.